पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यानंतर एका ॲक्टिव्हिस्टनी एक याचिका जाहीर केली आहे सुप्रीम कोर्टमध्ये की जे टुरिस्ट स्पॉट्स असतात त्याचं रक्षण कसं करायचं ते सुप्रीम कोर्टने ठरवावं. खरं म्हटलं तर या ॲक्टिव्हिस्टना कळायला पाहिजे की सुप्रीम कोर्टचं काम असतं रक्षण करणं, तर हे सगळं सुप्रीम कोर्टच्या आपण हातात देऊ शकलो असतो. रक्षण कसं करायचं याची कल्पना आपल्या सुरक्षा व्यवस्थांना आहे, परंतु त्याच्यात दुसरी कारणं असतात की ज्यामुळे काही काही वेळा ही व्यवस्था पूर्ण होत नाही. तर सुप्रीम कोर्ट अशा गोष्टी करू शकत नाही. सैन्य जे असतं ते सुप्रीम कोर्टच्या आदेशाखालती काम करू शकत नाही. त्याचं रक्षण करणं हे काम सैन्याचं असतं, सुरक्षा दलांचं असतं आणि त्यांच्यात जर काही चुका असल्या तर ते सरकार सुधारतं आणि याच्यापुढे कारवाई केली जाते. तर सुप्रीम कोर्टमध्ये अशा प्रकारची याचिका घेऊन जाणं याला काही फारसा अर्थ नाही. परंतु आजकाल काही ॲक्टिव्हिस्ट असे तयार झालेले आहेत की जे खरोखर काळजी वाटते म्हणून म्हणा किंवा त्यांना वाटते की सगळ्या भारताचा भार त्यांच्या डोक्यावरती पडला आहे आणि सुप्रीम कोर्टशिवाय दुसरा कुठला पर्याय नाही म्हणून ते अशा प्रकारच्या याचिका जाहीर करतात, याला काही अर्थ नाही आहे. जो आढावा घ्यायचा आहे तो घेतला जाईल आणि योग्य ती जी पावलं आहेत ती उचलली जाईल, याच्याविषयी कोणाच्या मनात शंका नको. हे सुप्रीम कोर्टमध्ये जाऊन सुप्रीम कोर्टचा टाईम बर्बाद करायचा याची काही गरज नाही.